पावसामुळे शेवगाव बसस्थानकावर चिखलाचं साम्राज्य पसरलं असून त्याचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागत आहे. जागोजागी साचलेलं पावसाचं पाणी आणि चिखल प्रवाशांबरोबरच कर्मचाऱ्यांना देखील डोकेदुखी बनलं आहे. याबाबत आगार व्यवस्थापनानं त्वरित उपाययोजना करून प्रवाशांची यापासून सुटका करावी या मागणीसाठी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड संजय नांगरे यांनी चिखलात बसून त्यातील गाळ अंगावर ओतून घेत अनोख्या पद्धतीनं आंदोलन करत आगार प्रशासनाचं लक्ष वेधलं. शेवगाव बसस्थानकाची रखडलेली इमारत गेल्या अनेक वर्षांपासून पूर्ण झालेली असली तरी डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण अभावी बसस्थानकात आणि आगारात चिखलाचं साम्राज्य पसरलंय. तर बसस्थानकामध्ये देखील साचलेल्या कचऱ्याने प्रवाशांचे स्वागत होत आहे. बसस्थानक, आगार आणि प्रवाशी निवाऱ्यामध्ये सर्वत्र अस्वच्छता असल्याने प्रवाशांना जीव मुठीत धरून बसची प्रतीक्षा करावी लागते. पावसानं त्या दुरावस्थेत आणखीनच भर पडली असून येथून ये जा करणाऱ्या प्रवाशांना चिखलातून वाट काढण्याची वेळ आली आहे. या प्रश्नाची तीव्रता लक्षात येण्यासाठी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड संजय नांगरे यांनी खड्ड्यात साचलेल्या चिखलामध्ये बसून त्यातील गाळ अंगावर ओतून घेत अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. त्यानंतर पुन्हा दूध अंगावर ओतून घेत अभिषेक केला. यावेळी आगार व्यवस्थापनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता फुंदे, सरचिटणीस बाळासाहेब फटांगडे यांच्यासह विद्यार्थी आणि प्रवासी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
काम 2017 पासून चालू आहे. कोणत्याही परिस्थितीत काम पूर्ण नाही. प्रवाशांचे दरवर्षी ह्याच पद्धतीने हाल आहेत. प्रवाशाला जायला यायला जागा नाही. बसस्टँडच्या आत चिखलाचे ढिगल आहेत, पाण्याचा सडा आहे. परंतु नगर परिषद शेवगाव आगार प्रशासन या ठिकाणी ठप्प झालेलं आहे, झोपलेलं आहे. या ठिकाणी कोणी जनसंवाद यात्रा काढतंय, कोणी पुढारी, कोणी गावरॅल्या काढतंय पुढारी या ठिकाणी, परंतु बस स्थानकाच्या प्रश्नासाठी कोणीही या ठिकाणी लढताना दिसत नाही. प्रवाशांचे हाल, नागरिकांचे हाल या ठिकाणी भयंकर प्रमाणात चाललेले आहे. बसस्थान कारभाराचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तात्काळ जर काम केलं नाही तर यानंतरचं आंदोलन हे अधिकाऱ्यांना चिखलानं अभिषेकाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.